मंडळी, दशावतार म्हणजे जी पांढरी सफेद चार स्केल वाजवली जाते त्याबद्दल मी तुम्हाला बेसिक माहिती देणार आहे. सो ऐका, जो पांढरी स्केलचा सा सुरू होतो इथून, हा हे त्याचं सप्तक आहे. ह्याच्यामध्ये एकूण सात शुद्ध स्वर, चार कोमल स्वर आणि एक तीव्र स्वर असतो. सो आपण पहिल्यांदा शुद्ध स्वर बघूया. सा रे ग म प ध नी, हे झाले शुद्ध स्वर. त्याच्यानंतर आपण कोमल स्वर बघूया. रे ग ध नी, हे कोमल स्वर, हे चार कोमल स्वर मी दाखवलं, ते शुद्ध पण असतात आणि कोमल पण असतात. आता त्याच्यानंतर म हा तीव्र असतो, हा म म तीव्र. त्याच्यानंतर सा आणि प हे अचल असतात, हे आपली जागा सोडत नाही, ह्यांना कोणताही कोमल स्वर नसतो. हे दोन स्वर हे स्थिर असतात एकाच जागी. सो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.